आपण नेहमी ऐकत असतो की आपल्या कुंडलीत हा दोष आहे, तो दोष आहे. त्याप्रमाणेच आपण पितृदोषही ऐकला असेल. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये हा दोष असतो त्यांना संतती वाढण्यात अडचणी येतात, शिवाय भौतिक सुख मिळत नाही आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने कुटुंबात नेहमी आजारपण राहतं. ती व्यक्ती जीवनात यश मिळवू शकत नाही. पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील pitrudosh nivaran करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे, ते म्हणजे pitrukavach. पितृकवचचे नियमित पठण केल्याने पित्र प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळण्यास मदत होते. आपल्या कुंडलीत जर राहू केंद्रस्थानी किंवा त्रिकोणामध्ये स्थित असेल आणि त्याची राशी निम्न म्हणजेच कनिष्ठ म्हणजेच नकारात्मक स्थानावर असेल तर pitrudosh तयार होतो. राहू जर कुंडलीत सूर्य आणि चंद्रग्रहांशी संबंधित असेल तर अशा कुंडलीतही pitrudosh तयार होतो. त्याचबरोबर राहू जर कुंडलीत शनी किंवा गुरुशी संबंधित असेल तरीही कुंडलीत pitrudosh तयार होण्याची शक्यता असते. आता pitrudosh म्हणजे नेमकं काय, तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना योग्य संतोष किंवा तृप्ती मिळालेली नसते, त्यांचे काही ऋण आपल्यावर बाकी असते, त्याला pitrudosh म्हणतात. यामुळे आपल्या जीवनात अडथळे निर्माण होतात, जसे की आर्थिक अडचणी, कौटुंबिक समस्या, अपूर्ण इच्छा किंवा मानसिक अस्वस्थता वगैरे. आता लवकरच पितृपक्षही सुरू होणार आहे. या पंधरवड्यात तीन पिढ्यांचे म्हणजेच वडील, आजोबा आणि पणजोबा यांचे श्राद्ध करतात. त्यानिमित्ताने त्यांचे स्मरण होते, त्यांच्या नावाने दानधर्म देखील केले जाते. त्यामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते असं सांगितलं जातं. त्याबरोबरच पितृकवचचे नियमित पठण केल्याने घरातील प्रत्येक संकट दूर होतं. पितरांच्या आशीर्वादाने जीवनात नवे मार्ग उघडले जातात. ज्यांना कुंडलीत pitrudosh असतो त्यांच्यासाठी तर हे कवच अमूल्य आहे. याच्या प्रभावामुळे pitrudosh कमी होतो आणि जीवनात सकारात्मकता निर्माण होते. कृणुष्व पाजः प्रिसितिं न पृथ्वीं याहि राजेव अमवान इभेन तृष्वीम अनु प्रिसितिं द्रुणानो अस्ता असि विध्यरक्षसः तपिष्ठैः. तव भ्रमास आशु यापतन्त्यनु स्पृश घृषता शोशुचानः. तपुंषग्ने जुहा पतंगान सद्नितो विसृज विश्वगुल्काः. प्रतिस्पशो विसृज तूर्णिं तमो भवा पायुवीर्षो अस्या अदब्धः. यो नादुरे अघशंसो यो अन्त्यग्ने माकिष्टे व्यथिरा दधर्षिर्त. उदग्ने तिष्ठ प्रत्या तनुष्वन्यमित्रा ओषतात तिग्महेते. यो नो अरातिम समिधान चक्रे निचातं धक्षतसं न शुष्कम्. ऊर्ध्वो भव प्रतिविद्याधि अस्मत आविः कृणुष्व दैव्याग्ने. अवस्थिरा तनुहि यातु जुनाम जामीम अजामीम प्रमृणीहि शत्रुन.
अग्नेष्टवा तेजसा साधयामी. pitrukavach स्तोत्राचे दक्षिण दिशेला मुख करून रोज सकाळी किमान पाच किंवा अकरा वेळा तरी पाठ करावे. हा नियम कायम चालू ठेवल्यास याचे फायदे तुम्हाला स्पष्ट दिसून येतील. तुम्ही या स्तोत्राचे पठण सोमवारपासून किंवा पितृपक्षातील पहिल्या दिवशीपासून सुरू करू शकता. या स्तोत्राचे पठण कायमस्वरूपी चालू ठेवले तर याचे आपल्याला अनेक फायदे लाभतात. या स्तोत्राचे पठण स्त्री पुरुष कोणीही केले तरीही चालते. आपले pitrudosh दूर करण्यासाठी, आपल्या पितरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि आपल्या जीवनात नवी ऊर्जा, नवा विश्वास आणि नवे मार्ग उघडण्यासाठी सर्वांनी नियमित पितृकवचाचे पठण सुरू करायला हवे. कारण हा केवळ पाठ नसून आपल्या जीवनातील आशीर्वाद आणि समृद्धीचे द्वार आहे. तुम्हाला याच्या पठणाबाबत काहीही शंका असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून विचारू शकता. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.